मग नंतर बोलेन ना, आता सावकाश जरा विचार करून बोलेन. कोण वरिष्ठ? कोण वरिष्ठ?
हो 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 काय रे?
तर नागपूरमधली दृश्य आहेत. हिवाळी अधिवेशनासाठी Chhagan Bhujbal पोहोचलेले आहेत, मात्र त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही आणि त्यामुळेच ते नाराज असल्याची सध्या चर्चा आहे. गेल्या वेळेस ते कॅबिनेट मंत्री होते, मात्र यावेळेस त्यांना मंत्रिपद देण्यात आलेलं नाहीये राष्ट्रवादीकडनं आणि त्यामुळे सध्या ते नाराज असल्याची चर्चा सुरू आहे. नागपूरमधली दृश्य आहे. नागपूरमध्ये पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी विचार करून उत्तर देईल असंही म्हटलेलं आहे. भुजबळांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडनं सुरू झालेला आहे. नागपूरमधून Chhagan Bhujbal लाईव्ह आपण पाहतोय. हिवाळी अधिवेशनासाठी Chhagan Bhujbal हे नागपूरमध्ये पोहोचलेले आहेत आणि यावेळेस त्यांना मंत्रिपदासंदर्भातला प्रश्न विचारला असता विचार करून उत्तर देईल असं ते म्हणालेले आहेत. गेल्या टर्ममध्ये भुजबळ यांना मंत्रिपद, ते कॅबिनेट मंत्री होते आणि यावेळेस मात्र भुजबळांचा पत्ता कट झालेला आहे. राष्ट्रवादीमधल्या अनेक दिग्गजांचा पत्ता कट झाला आणि त्यापैकीच एक म्हणजे Chhagan Bhujbal. Chhagan Bhujbal हे ज्येष्ठ नेते असून त्यांचा मंत्रिपदाचा पत्ता कट झाल्यामुळे सध्या ते नाराज असल्याची चर्चा आहे. दरम्यान राष्ट्रवादीकडनं Chhagan Bhujbal यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्नही सुरू आहे. आता मंत्रिपदाच्या ऐवजी त्यांना नक्की कोणतं पद दिलं जाणार, पक्षामधलं काही पद दिलं जाणार का, याकडे सर्वांचं लक्ष आहे. काल मंत्रिमंडळ विस्तार झाला महायुती सरकारचा आणि महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट म्हणजे अनेक दिग्गजांचा पत्ता कट झालेला आहे आणि Chhagan Bhujbal हे त्यांच्यापैकीच एक अत्यंत महत्त्वाचं असं नाव आहे आणि त्यामुळेच मंत्रिपद न मिळाल्यामुळे Chhagan Bhujbal नाराज असल्याच्या चर्चा आहेत आणि पक्षाकडनं सध्या भुजबळांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.